दोन आवाहन करायचे आहेत, विनंती करायची आहेत माने साहेबांना की आपण ज्या पद्धतीनं देशातली पहिली महाराष्ट्रातली ही संघटना बांधलेली आहे, ही याची व्याप्ती आपल्याला वाढवून ही देश पातळीवर नॅशनल फेडरेशन वगैरे आपण काय करू शकतो का, हे तुम्ही करू शकता. तुम्हाला महाराष्ट्र नेहमीच सगळ्या बाबतीत अग्रेसर असतो, तर त्या बाबतीत एक आपण विचार करावा आजच्या या मेळाव्याच्या माध्यमातून. आणि दुसरा एक विषय मला आपल्या सर्व बांधवांना विनंती करायची, आता शक्य आहे नाही तुम्ही ठरवायचं आहे, की आपण सगळेजण प्रत्येकाचे 5,000 पासून 1 कोटीपर्यंतचे आपले सबस्क्रायबर्स आहेत, फॉलोअर्स आहेत किंवा आपले व्ह्युअर्स आहेत. तर असं होऊ शकतंय का आपण सगळ्यांनी एकमेकाला सबस्क्राईब करायचं? किती कोटीनं तुमचा रीच वाढेल तुम्ही बघा. आज काय आहे मला माहिती आहे, कॉम्पिटिशन आहे, एका तालुक्यात 2 चॅनल असतील तर त्याचं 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 ते असतंच. परंतु आज तुम्ही इथं आलेला आहात, तुमच्या सगळ्यांचा डेटा आज माने साहेबांच्याकडे जमा आहे. जर आपण ठरवलं आणि हे जर नेटवर्क तुम्ही तयार केलं महाराष्ट्र राज्याचं, कारण सगळ्यांना आता घरात जाऊन टीव्ही बघायला वेळ नाही आहे, रोज सकाळी उठून पेपर वाचायला वेळ नाही आहे. माने साहेबांनी सांगितलेलं वस्तुस्थिती सगळं आता हातामध्ये आहे. आपल्या हाताच्या बोटावर आपल्याला न्यूज पाहिजेत. आता न्यूजचं पण काय बोलण्याची आवश्यकता नाही आहे. न्यूज पूर्वी नुसत्या न्यूज वाचायच्या, पुन्हा त्या ब्रेकिंग न्यूजमध्ये आल्या, आता त्या अतितातडीच्या न्यूज आलेल्या आहेत. पूर्वी 3 ब्रेकिंग न्यूज असायच्या, पुन्हा 10 झाल्या, आता 50 झाल्या, 100 झाल्या, आता 200 सुपरफास्ट ब्रेकिंग, हा सूत्रांची माहिती. तर हे सगळं आहेच आणि हे बदल म्हणजे वाढत जाणार आहे. यात काय बदल आपल्याला काय करण्याची किंवा आवश्यक सूचना नाही आहे यामध्ये. पण आपण जर एक अशा पद्धतीचं एक नेटवर्क तयार केलं तर एकमेक, आणि मग भाषेचा प्रश्न असू शकेल किंवा काय असू शकेल तर त्या बाबतीत AIचा वापर आपण करू शकता. तर या दृष्टिकोनातून या दोन मला विनंती आपल्याला करायच्या होत्या, त्या आपण निश्चित त्या बाबतीत विचार करावा. आज या कॉन्फरन्स.